Sanath जयसूर्याने पहिल्या सीझनमध्ये एक त्यांनी मारलेला षटकार खरोखर फ्लिक मारला होता, मनगटाचा झटका. आणि देवाशपथ तुम्हाला सांगतो, वानखेडे स्टेडियम म्हणजे जुन्या वानखेडे स्टेडियमच्या छतावरती जाऊन बॉल तो पडलेला होता. आणि शेन वॉर्नला त्यावेळेला जेवढे पैसे अपेक्षित होते तेवढे देणं राजस्थान रॉयलला शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी काही पैसे दिले आणि काही त्यांचा समभाग म्हणजे शेअर्स जे आहेत ते राजस्थान रॉयलचे त्याला दे दिलेले आहेत. शेन वॉर्ननी पहिलीच I P L स्पर्धा जिंकून अक्षरशः धमाका करून सोडलेला होता. I P L उत्तरार्धाचा दिवस जसा जसा जवळ येतोय तसं तसं आपल्या सगळ्यांची उत्सुकताही थोडी थोडी वाढायला लागलेली आहे. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक I P एलच्या अकरा जणांच्या संघात चारच परदेशी खेळाडूंना परवानगी असते, पण हे चार खेळाडूंचं योगदान हे कमी ठरत नाही. सात भारतीय खेळाडूंना संधी मिळते, पण चार खेळाडूंचं योगदान कमी ठरत नाही, असा मला मुद्दा मांडायचा आहे. अगदी दोन हजार आठ सालापासनं मी I P एलचा पाठलाग केलेला आहे, बऱ्याचशा वेळेला बऱ्याचशा गोष्टी बघितलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये काही खेळाडूंची नामणूक हे अगदी म्हणजे मी आठवत आहे की पहिला जो सामना होता I P एलच्या इतिहासातला पहिला सामना तो बँगलोरला झाला होता आणि ब्रँडन मॅकलमनी पहिल्याच मॅचमध्ये जी काही दिवाळी साजरी केली होती ती मी विसरूच शकत नाही. दीडशेच्या आसपास धावा त्यांनी केल्या होत्या आणि बँगलोरच्या चिन्नास्वामी ग्राउंडवरती बाउंड्रीज आणि सिक्सरची बरसात त्यांनी केलेली होती. ती इनिंग विसरता येत नाही. तसंच पहिल्या सीझनमध्ये सचिन तेंडुलकरला दुखापत झालेली होती आणि मुख्य बॅटिंगची जबाबदारी सनत जयसूर्यावरती आली होती. काय बॅटिंग केली होती ज सनत जयसूर्याने पहिल्या सीझनमध्ये. एक त्यांनी मारलेला षटकार खरोखर फ्लिक मारला होता, मनगटाचा झटका. आणि देवाशपथ तुम्हाला सांगतो, वानखेडे स्टेडियम म्हणजे जुन्या वानखेडे स्टेडियमच्या छतावरती जाऊन बॉल तो पडलेला होता. त्यामुळे तेव्हापासनं हे जे परदेशी खेळाडू आहेत यांचं योगदान हे मोठं राहिलेलं आहे. तुम्हाला मी मागच्या वेळेला सांगितलं होतं की राजस्थान रॉयलचा संघ ऐन वेळेला दाखल झाला, कारण आठवा संघ घ्यायला कुणी तयार होत नव्हतं. कशी बशी गोळाबेरीज करून ललित मोदी यांनी आठव्या संघाची घोषणा केली होती राजस्थान रॉयलच्या आणि मेंटर कम कॅप्टन म्हणून शेन वॉर्नला घेतलं होतं. आणि शेन वॉर्नला त्यावेळेला जेवढे पैसे अपेक्षित होते तेवढे देणं राजस्थान रॉयलला शक्य नव्हतं, म्हणून त्यांनी काही पैसे दिले आणि काही त्यांचा समभाग म्हणजे शेअर्स जे आहेत ते राजस्थान रॉयलचे त्याला दे दिलेले आहेत. शेन वॉर्ननी पहिलीच I P L स्पर्धा जिंकून अक्षरशः धमाका करून सोडलेला होता आणि त्याच्यानंतर जो सर्वात स्वस्त म्हणून विकला गेलेला संघ होता राजस्थान रॉयलचा, त्याची बाजारातली किंमत किती वाढली आणि शेन वॉर्नला जे काही शेअर्स त्याच्या हाती मिळाले त्याचा आज बाजार मूल्य काय आहे? अगं ग ग ग काय सांगू तुम्हाला. मला काही खेळाडूंची नावं विसरायला नको म्हणून एक छोटीशी चिठ्ठी मी समोर ठेवलेली आहे.
शेन वॉटसनचंही नाव मला विसरता येणार नाही. त्याचं कारण शेन वॉटसननी काही संघ बदलले, पण त्याबरोबर त्याचा I P एलमधला परफॉर्मन्स हा अप्रतिम राहिलेला आहे. शेवट जो त्याचा झाला, म्हणजे सुरुवात त्यांनी कुठनं केली तर मला वाटतं राजस्थानपासनं केली आणि शेवटी तो आलेला आहे ते चेन्नई सुपर किंग्समध्ये आलेला आहे आणि दरवेळेला त्यांनी आपल्या संघाकरता अप्रतिम कामगिरी करून दाखवलेली आहे. याच्यातले काही खेळाडू असे सुद्धा आहेत, उदाहरण देतो मी तुम्हाला, आपल्यातला जसप्रीत बुमराह, हार्दिक पंड्या हे जसे खेळाडू आहेत तसं वॉर्नर, डेव्हिड वॉर्नर हा जो खेळाडू आहे हा I P एलनी जन्माला घातलेला खेळाडू मला काही प्रमाणात वाटतो, कारण त्याला स्पॉट केलं होतं मला वाटतं टी ए शेखरनी ऑस्ट्रेलियात जाऊन आणि त्याच्यानंतर तो त्याला भारतात घेऊन आला I P L खेळायला आणि त्याच्यानंतर वॉर्नरनी काय प्रगती केली आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. काही खेळाडू असे सुद्धा होते की ज्यांचे नाम बडे और दर्शन खोटे, असं झालं की नाव खूप मोठं होतं, त्या मानाने त्यांनी काहीच कामगिरी करून दाखवली नाही, कोटीच्या कोटी रुपये घेऊन नुसते त्यांनी स्वतःचे बंगले उभारले. परंतु काही खेळाडूंनी खरोखर I P L स्पर्धा दणाणून सोडली. याच्यामध्ये बघा मलिंगाचं मी उदाहरण घेईन आणि याच्याबरोबर जो वॉर्नर आहे तसंच मला पोलार्डचं वाटतं की पोलार्डला पहिल्यांदा वेगळ्या टुर्नामेंटमध्ये स्पॉट केलं गेलं त्रिनिदादकडनं खेळत असताना, त्याच्यानंतर तो मुंबई इंडियन्स संघामध्ये दाखल झाला आणि आता तो इंटिग्रल पार्ट झालेला आहे. कित्येक वेळेला त्यांनी मुंबई संघाचं नेतृत्वसुद्धा केलेलं आहे. आता तो वेस्ट इंडिजचा टी ट्वेंटीचा कॅ कॅप्टन झालेला आहे. आणि याच्याबरोबर ए बी डिव्हिलियर्सचं उदाहरण घ्या, गेलचं उदाहरण घ्या, आत्ताच्या जमान्यातल्या ट्रेंट बोल्टचं उदाहरण घ्या, विल्यमसनचं उदाहरण घ्या आणि याच्यातला सर्वात मोठा टी ट्वेंटीचा ग्लोबल सुपरस्टार म्हणजे राशीद खान आहे. ह्या टुर्नामेंटमध्ये जो उत्तरार्ध झाला आणि आता आपला पूर्वार्ध झाला, आता उत्तरार्ध होणार आहे, याच्यात बेन स्टोक्स, बटलर आणि बेस्टो हे इंग्लंडचे तीन महत्त्वाचे खेळाडू अनफॉर्च्युनेटली खेळणार नाहीत. तसे इंग्लंडच्या बऱ्याचशा खेळाडूंनी माघार घेतलेली आहे. मोईन अली आणि करन हे दोनच खेळाडूंनी मला वाटतं चेन्नई सुपर किंगची ओढ त्यांना होती म्हणून ते माघार त्यांनी घेतलेली नाही आहे. बाकीच्या इंग्लिश खेळाडूंनी, ऑस्ट्रेलियन खेळाडूंनी माघार घेतली आहे. याचा परिणाम I P एलवरती होणार आहे. भारतीय संघातल्या का भारतीय काही खेळाडूंना याच्यातनं संधी मिळेल, पण त्याचबरोबर परदेशी दर्जेदार खेळाडू नसण्याचा तोटा काय होऊ शकतो याची झलक आपल्याला बघायला मिळेल. दोन संघांचं मी उदाहरण देतो, चेन्नई आणि मुंबई या दोन संघांना धक्का लागलेला नाही. यांच्या संघातले खूप कमी खेळाडूंनी किंवा नाहीच यांनी माघार घेतलेली आहे. त्यांचा संघ इंटॅक्ट आहे, कुठलाही धक्का त्यांना लागणार नाही आहे आणि ते ऑलरेडी आत्ता चांगल्या लयीमध्ये दाखल झालेले आहेत या व उत्तरार्धासाठी. त्यामुळे मी म्हणेन की हे दोन संघ, बँगलोरच्या संघाला काय धक्का लागतो हे आपल्याला बघायला लागेल. कलकत्त्याला थोडासा धक्का लागणार कारण पॅट कमिन्स खेळणार नाही आहे. म्हणून जे संघ आत्ता चांगल्या लयीत येऊन दाखल झाले त्यांना पुढचा प्रवास किंचित सुखकर ठरेल. म्हणून मी अगदी अंदाज वर्तवत नाही, पण मुंबई आणि चेन्नई संघाचं म्हणजे बाद फेरीत जाण्याचं प्रमाण हे ह्या सगळ्या शक्यतांमुळे थोडंसं वाढणार आहे. I P एलच्या चर्चेची ही मित्रांनो सुरुवात आहे, त्यामुळे आपण याच्यावरती लक्ष देऊन राहून हा मुद्दा फक्त मला तुमच्यावर बरोबर शेअर करावासा वाटला की परदेशी खेळाडूंमध्ये तुम्हाला कोण आवडलं मला सांगा, कोणाचा सर्वात इम्पॅक्ट तुम्हाला वाटला असं सांगा. राशीद खान मला ग्लोबल सुपरस्टार वाटतो, तुम्हाला ग्लोबल सुपरस्टार वाटतो का टी ट्वेंटीचा? तुमची मतं जरूर नोंदवा. फक्त दरवेळेप्रमाणे नम्र विनंती, माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक याला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद, परत लवकरच भेटूया.